नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण संविधान दिनासाठी सुंदर अशा मराठी चारोळ्या बघणार आहोत. या चारोळ्या अतिशय सोप्या व आकर्षक आहेत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिली चारोळी आहे, अहोरात्र कष्टले बाबासाहेब, अहोरात्र कष्टले बाबासाहेब, बनले घटनेचे खरे शिल्पकार. अहोरात्र कष्टले बाबासाहेब, बनले घटनेचे खरे शिल्पकार. सहकाऱ्यांच्या मदतीने झाले संविधान हे सत्यात साकार, संविधान हे सत्यात साकार. दुसरी चारोळी आहे, परदेशी राज्यघटना अभ्यासून, परदेशी राज्यघटना अभ्यासून देशहिताची तत्त्वे अंगीकारली. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी ही संविधानरूपी घटना स्वीकारली, संविधानरूपी घटना स्वीकारली. तिसरी चारोळी आहे, संविधानाचे जाणूनी महत्त्व, संविधानाचे जाणूनी महत्त्व, संविधानाचा राखूया सन्मान. लोकहितवादी लोकशाहीला, लोकहितवादी लोकशाहीला संविधानाचा असे अभिमान, संविधानाचा असे अभिमान. चौथी चारोळी आहे, भारत माझी माऊली, भारत माझी माऊली, संविधान त्याची सावली. थोर आपले संविधान, थोर आपले संविधान, करूया संविधानाचा सन्मान, करूया संविधानाचा सन्मान. पाचवी चारोळी आहे, भारत देशाला आकार, भारत देशाला आकार, स्वातंत्र्याला आधार. साऱ्या जगात महान, साऱ्या जगात महान भारतीय संविधान, भारतीय संविधान. सहावी चारोळी आहे, माझे संविधान माझा अभिमान, माझे संविधान माझा अभिमान, वाढवली त्यांनी जगती आमची शान. सर्व भारतीय नागरिकास हक्क दिले समान, सर्व भारतीय नागरिकास हक्क दिले समान, माझे संविधान माझा जीव की प्राण, माझे संविधान माझा जीव की प्राण. सातवी चारोळी आहे, धर्मनिरपेक्षतेचा बाणा, धर्मनिरपेक्षतेचा बाणा, एकात्मतेचे गान, हक्क आणि कर्तव्याची जाण, लोकशाहीचा मान भारताची शान, डॉक्टर बा आंबेडकरांनी रचले हे संविधान, डॉक्टर आंबेडकरांनी रचले हे संविधान. आठवी चारोळी आहे, लहानांपासून थोरांपर्यंत, लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांचेच ठेवले जाते भान. नागरिकांना मिळतो मुक्त हक्क, नागरिकांना मिळतो मुक्त हक्क, इतके श्रेष्ठ आमचे संविधान, इतके श्रेष्ठ आमचे संविधान. नववी चारोळी आहे, बाबासाहेबांचे स्वप्न, बाबासाहेबांचे स्वप्न देशाची शान, संविधान दिन आहे, संविधान दिन आहे अभिमानाची जाण, अभिमानाची जाण. आणि शेवटची म्हणजेच दहावी चारोळी आहे, यात तुझे हित आहे, अरे यात तुझे हित आहे, यात माझे हित आहे, यात तुझे हित आहे, यात माझे हित आहे, अरे नादान माणसा, भारतीय संविधान मानवतेचे गीत आहे, भारतीय संविधान मानवतेचे गीत आहे, भारतीय संविधान मानवतेचे गीत आहे. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला या चारोळ्या आवडल्या असतील तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.